गणपतीला मोदकांचा नैवेद्य का दाखवला जातो? एक छोटासा मोदक आणि एक मोठा चमत्कार. ही लोककथा तुम्हाला माहीत आहे का? नाही ना? तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. गणेश नेहमीच भुकेले असायचे. कितीही खाल्लं तरी त्यांचं पोट आनंदाने गुरगुरतच राहायचं. एके दिवशी त्यांची आई माता पार्वतीने एक भव्य भोजनाचा प्रसंग ठेवला. गणेश खातच राहिले. भाताचे पर्वत, वरणाच्या नद्या आणि फळांचे संपूर्ण जंगल त्यांनी संपवून टाकले. इतर अतिथी, बुद्धिमान ऋषी आणि तपस्वी देव आश्चर्यात आणि चिंताग्रस्त होऊन पाहत होते. भगवान शिव सिंहासनावर बसून हसत हे दृश्य पाहत होते. माझ्या प्रिय मुला, पार्वती हताश होऊन म्हणाल्या, स्वयंपाकघर रिकामं झालं आहे. तू अतिथींसाठी बनवलेलं सगळं जेवण खाऊन संपवलेलं आहेस, तरीही तुझं पोट गुरगुरत आहे. ही अंतहीन भूक कशाने भागेल? तेवढ्यात अत्री नामक ऋषी आणि त्यांची पत्नी अनुसया तेथे आली. ते भोजनासाठी नाही, तर आशीर्वाद देण्यासाठी तेथे आले होते. देवी पार्वती, अनुसया हलक्या आवाजात म्हणाल्या, खरी भूक अन्नाची नसते. कधी कधी ती केवळ प्रेमानेच शांत होते. मला प्रयत्न करू द्या. अनुसयांनी उत्कृष्ट साहित्य निवडलं. तांदळाचे पीठ, गूळ आणि नारळ. भक्ती आणि शांत प्रार्थनेसह त्यांनी एक मऊसूद गोड तयार केलं. तो होता पहिला मोदक. त्या गणेशांच्या जवळ गेल्या आणि पानावर ठेवलेला गरम गरम मोदक त्यांनी अर्पण केला. गणेश जणू मुठभर ढग खाणारच होते, पण तेवढ्यात त्यांचे लक्ष त्या छोट्याशा मिठाईवर खिळलं. त्यांनी पूर्ण मोदक तोंडात टाकला. मोदक जिभेवर रेंगाळताच त्यांची अंतहीन भूक शांत झाली. पोटाची गुरगुर थांबली. हृदयाच्या आणि देहाच्या प्रत्येक कोपऱ्यात उबदार सुखद तृप्ती पसरली. अरे वा, हेच खरं अन्न! गणेश आनंदात उद्गारले. इतक्या शुद्ध मनाने बनवलेली ही छोटीशी मिठाई मला पूर्ण तृप्त करून गेली. ते म्हणाले, आजपासून जो कोणी मला खऱ्या भक्तीने मोदक अर्पण करेल त्याच्यावर माझी सदैव कृपादृष्टी राहील. आणि तेव्हापासूनच गणपतीला मोदकांचा नैवेद्य दाखवला जातो.